तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज आहे रविवार पंधरा सप्टेंबरचा दिवस आणि आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन आलेला एक असा स्टॉक ज्या कंपनीने काय केलेलं आहे, अकराशे टक्क्यांचा डिव्हिडंड देण्याचं या ठिकाणी फायनली अनाऊन्स केलेलं आहे. हा जो इंट्रीम डिव्हिडंड आहे मित्रांनो, त्यासाठी रेकॉर्ड डेट काय असणार आहे, एक्स डिव्हिडंड डेट काय असणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आज तुमचा भाऊ तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे कळकळीची, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो असं कसं चाल चालेल? आपल्या मराठी माणसांनीच आपल्या मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी मदत केली पाहिजे आणि हे चॅनल आपण आपल्या मराठी बांधवांसाठीच ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या मराठी कम्युनिटीची जी काही ताकद आहे ती ह्या ठिकाणी जगाला दाखवून द्या. तर चला आपण आता पाहूया की तो स्टॉक कोणता आहे. ज्या स्टॉकबद्दल आपण माहिती घेणार आहे त्याचं नाव आहे महाराष्ट्र स्कूटर्स लिमिटेड. अर्थातच खूप मोठा स्टॉक आहे मित्रांनो, दहा हजार पाचशे एकोणचाळीस रुपये नव्वद पैसे ह्या कंपनीचं काय आहे मित्रांनो, ह्या कंपनीच्या शेअरचं सध्या प्राइस आहे. आणि लॉंग टर्मचे रिटर्न्स तुम्ही बघू शकता, अनबिलिव्हेबल रिटर्न्स आहेत. पंधरा हजार चारशे एक्क्याण्णव टक्क्यांचे रिटर्न्स कंपनीने दिलेले आहेत आत्तापर्यंत. म्हणजे जेव्हा ह्याचा I P O आला एकोणीसशे नव्याण्णवच्या दरम्यान, तेव्हापासून आत्तापर्यंत इतके चांगले रिटर्न्स ह्या कंपनीने दिलेले आहेत. म्हणजे करोडपती बनवलेला आहे ह्या, ह्या कंपनीने आपल्या इन्व्हेस्टर्सना. आता ह्या कंपनीचं मित्रांनो वैशिष्ट्य असं आहे की कंपनी काय करते, ॲटो कंपोनंट्स बनवते. म्हणजे जे काही ॲटो सेक्टरसाठी लागणारे पार्ट्स आहेत ते बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ह्या कंपनीचं नाव जरी महाराष्ट्र स्कूटर्स असलं तरीसुद्धा ॲटो कंपोनंटमधून येणारा ह्यांचा जो काही रेव्हेन्यू आहे तो फारच फार फार म्हणजे फार कमी आहे. म्हणजे कंपनी काय करते मित्रांनो, फक्त आठ टक्क्यांचं जे काही प्रोडक्शन आहे, म्हणजे आठ टक्के जो ह्यांचा बिझनेसचा भाग आहे तो मॅन्युफॅक्चरिंगचा आहे आणि उरलेला जो काही मित्रांनो ब्याण्णव टक्के भाग आहे तो पूर्णतः इन्व्हेस्टमेंटचा आहे. म्हणजे कंपनी काय करते, ॲटो कंपोनंटचे ॲटो कंपोनंट बनवण्यापेक्षा इन्व्हेस्टमेंट करण्यावर खूप जास्त भर देते आहे. आता ही जी मित्रांनो कंपनी आहे ती बजाज ग्रुपची एक सबसिडरी कंपनी आहे आणि ही कंपनी काय करते, इतर कंपन्यांमध्ये काय करते, बजाज ग्रुपच्या इन्व्हेस्टमेंट करते. आता ह्या कंपनीचा मित्रांनो जर आपण विचार केला सध्या तर इंट्राडेमध्ये दोन पॉईंट चौसष्ट टक्क्यांचं ह्या ठिकाणी आपल्याला तेजी पाहायला मिळाली शुक्रवारच्या ट्रेडिंग सेशनमध्ये. अर्थातच आता सध्या मार्केट पण खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत आहेत आणि ह्या स्टॉकमध्ये ज्यावेळेला डिव्हिडंड देण्याचं अनाऊन्स करण्यात आलं त्यावेळेला ह्यामध्ये एक चांगलीच तेजी आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. आता कंपनीची इतर डिटेल्स मित्रांनो आपण जर पाहिल्या तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, कंपनी काय करते, मॅन्युफॅक्चरिंग बिझनेसमध्ये म्हणजे ॲटो कंपो सेक्टरसाठी लागणारे जे काही dies, jigs, fixtures and die casting components आहेत ते सगळं बनवण्याचं काम ह्या ठिकाणी कंपनी करते. त्यामध्ये मी जास्त डिटेलमध्ये जाणार नाही आहे, कारण कंपनी बघा जो काही मित्रांनो ब्याण्णव टक्के बिझनेस आहे कंपनीचा तो इन्व्हेस्टमेंट्समधून येतो. म्हणजे कंपनी काय करते, बजाज ग्रुपच्या ज्या काही इतर कंपनीज आहेत म्हणजे Bajaj auto, Bajaj finance, Bajaj Finserv, Bajaj holding and investment ह्या कंपन्यांमध्ये काय करते ही कंपनी इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टेड आहे. आणि त्याचबरोबर व्हेरियस डेबेंचर्स आणि त्याचबरोबर म्युच्युअल फंड ह्यांच्यामध्ये सुद्धा ह्या कंपनीची काय गुंतवणूक आहे. तर डेबेंचर्स काय असतात ते पण तुम्हाला माहीतच आहे, ह्याला कर्जरोखे म्हटलं जातं, ज्याच्यावर फिक्स इंटरेस्ट मिळतो वार्षिक बेसिसवरती. ओके, सो अशामध्ये सुद्धा ही कंपनी काय गुंतवणूक यांनी केलेली आहे. आता मित्रांनो ह्या कंपनीचा जर मित्रांनो मार्केट कॅप बघितलं तर मात्र बारा हजार कोटींचा आहे आणि म्हणजेच एक मिड कॅप कंपनी असं तुम्ही म्हणू शकता. आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी जर तुम्ही बघितला तर अत्यंत कमी आहे, झिरो पॉईंट सत्त्याऐंशी टक्के आणि झिरो पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के, म्हणजे खूपच जास्त ह्या ठिकाणी काय रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी आपल्याला दिसून होतोय. पण जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलं बुक व्हॅल्यू मित्रांनो तेवीस हजार सहाशे चाळीसची आहे आणि करंट प्राईस कितीची आहे, दहा हजार पाचशे चोवीसची आहे. आता स्टॉक जो आहे मित्रांनो तो खूप जास्त काय आहे अंडर व्हॅल्यूड आहे असं आपल्याला बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून पाहायला मिळत आहे. पण प्राईस टू अर्निंगच्या रेशोने जर तुम्ही पाहायला गेलात मित्रांनो तर स्टॉक खूप जास्त महाग आहे, चोपन्नचा ह्या ठिकाणी पी आहे. म्हणजे स्टॉक जो आहे तो थोडासा म्हणजे कॉम्प्लिकेटेड आहे ॲनालिसिस करण्यासाठी, कारण पी सांगतोय की स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे आणि बुक व्हॅल्यू काय सांगते की स्टॉक काय खूप जास्त ह्या ठिकाणी अंडर व्हॅल्यूड आहे. पण मित्रांनो जर ह्या ठिकाणी रिटर्न ऑन इक्विटी आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयडचा विचार केला तर हा फारच जास्त कमी आहे. त्यामुळे माझ्या मते स्टॉकचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते ह्या ठिकाणी खूप जास्त हाय आहे पीच्या दृष्टिकोनातून सुद्धा आणि करंट प्राईसच्या दृष्टिकोनातून सुद्धा. सो ओव्हर व्हॅल्यूड स्टॉक आहे असं तुम्ही म्हणू शकता. आता ह्या ठिकाणी आपण जाऊया खाली आणि इतर ह्याचे फंडामेंटल्स पाहण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करूया. आता प्रॉ ऑपरेटिंग प्रॉफिट्स मित्रांनो बघू शकता ह्या ठिकाणी अर्थातच खूप कमी झाले आहेत ऑपरेटिंग प्रॉफिट्स, एक पॉईंट अठ्ठ्याण्णव कोटींचे ऑपरेटिंग प्रॉफिट्स आहेत. आणि त्यानंतर नेट प्रॉफिट्स बघू शकता आठ पॉईंट सव्वीस कोटींच्या या ठिकाणी नेट प्रॉ नेट प्रॉफिट्स या ठिकाणी आहेत. आता नेट प्रॉफिट्स ऑपरेटिंग प्रॉफिटपेक्षा जास्त का आहेत? कारण बघा कंपनीचा जो बिझनेस आहे मॅन्युफॅक्चरिंगचा त्यातून फक्त त्यांना काय आहे म्हणजे फक्त आठ टक्क्याचा पोर्शन असा आहे कंपनीचा की जो मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये काम करतो आणि राहिलेला जो ब्याण्णव टक्के भाग आहे तो काय इन्व्हेस्टमेंटचा भाग आहे, म्हणजे ते तेथून त्यांना डिव्हिडंड्स मिळतात, ओके, रिटर्न्स मिळतात, ओके, अन्य काही त्यांना इंटरेस्ट मिळतो, ओके. त्यामुळे अदर इन्कम कंपनीची जास्त आहे आणि त्याच्या कारणाने नेट प्रॉफिट त्यांचा काय आहे जास्त आहे ऑपरेटिंग प्रॉफिटपेक्षा. म्हणजे ही एक इन्व्हेस्टमेंट कंपनी आहे, जशी की बर्कशायर हाथवे कंपनी आहे, ओके, ती पण एक मोठी इन्व्हेस्टमेंट आणि होल्डिंग कंपनी आहे, अशा पद्धतीची ही कंपनी आहे. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आता जर आपण विचार केला ॲन्युअल रिटर्न्सचा तर ॲन्युअल रिटर्न्स ह्याचे खूप चांगले आहेत. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथ आणि कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथचा जर दहा वर्षात विचार केला तर अनुक्रमे फोर्टी नाईन पर्सेंट आणि सिक्स्टीन पर्सेंट आहे, म्हणजे जी खूप जास्त एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला दाखवत आहेत. इक्विटी कॅपिटलचा विचार केला तर अकरा हजार अकराशे अकरा कोटींचं इक्विटी कॅपिटल आणि रिझर्व्हचा विचार केला तर सत्तावीस हजार पाच कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत. आणि कर्ज बघा मित्रांनो पूर्णतः झिरो आहेत, म्हणजे कंपनी एक झिरो डेट कंपनी आहे. त्यामुळे फंडामेंटली ही कंपनी काय आहे खूप जास्त स्ट्रॉंग बनलेली आहे. आणि इन्व्हेस्टमेंटचा पोर्शन बघू शकता एकोणतीस हजार तीनशे बासष्ट कोटींची इन्व्हेस्टमेंट आहे, कारण जसं की मी तुम्हाला म्हणालो ही एक होल्डिंग कंपनी आहे, इन्व्हेस्टमेंट करते इतर कंपन्यांमध्ये, त्यामुळे कंपनीचा जो कोअर बिझनेस आहे त्याच्यापेक्षा ह्यांची अदर इन्कम्स जास्त आहेत. आता प्रमोटरची होल्डिंग बघा एकावन्न टक्के आहे आणि डी I एसच्या होल्डिंगमध्ये जर आपण पाहिलं तर मेजॉरिटी होल्डिंग जे आहे ती general insurance corporation of India, okay, त्यांची आहे, म्हणजे एक मोठी इन्शुरन्स कंपनी ह्यामध्ये काय आहे इन्व्हेस्टेड आहे, ती एक चांगली गोष्ट आहे. आणि त्यानंतर गव्हर्नमेंटचा जर विचार केला तर गव्हर्नमेंटचा स्टेक ह्या ठिकाणी फारच कमी आहे, पण पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी एकोणचाळीस टक्के आहे. सो आता डिव्हिडंडची मित्रांनो रेकॉर्ड डेट आणि एक्स डेट काय ह्या ठिकाणी असणार आहे बघा, तर पंचवीस सप्टेंबर ह्या ठिकाणी रेकॉर्ड डेट सांगितली गेलेली आहे आणि एक्स डेटसुद्धा हीच असणार आहे. म्हणजे ह्या तारखे अगोदर जर तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये स्टॉक्स असतील तर तुम्हाला पर शेअरच्या हिशोबाने किती एकशे दहा रुपयांचा डिव्हिडंड ह्या ठिकाणी मिळणार आहे. कारण डिव्हिडंड बघा मित्रांनो कसा असतो, डिव्हिडंड जो असतो तो फेस व्हॅल्यूवरती कॅल्क्युलेट होतो. सो पर शेअरच्या हिशोबाने तुम्हाला काय मिळणार आहे, एकशे दहा रुपये डिव्हिडंड ह्या ठिकाणी मिळणार आहे. जो एक ठीकठाक डिव्हिडंड आहे, कारण स्टॉकचं प्राईस खूप जास्त आहे. ओके, पण तरीसुद्धा एक ठीकठाक डिव्हिडंड कंपनी देते आणि त्याचबरोबर लाँग टर्ममध्ये सुद्धा तुम्हाला एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी मिळू शकतात. कारण स्टॉक काय आहे, मला वाटतं की इन्व्हेस्टमेंट कंपनी असल्या कारणाने ह्यांचा जो काही खर्च आहे, जो काही एक्सपेन्स आहे तो फारच जास्त कमी आहे आणि अदर इन्कम्स यांचे खूप जास्त आहेत. सो डेफिनेटली फ्युचरमध्ये सुद्धा आपल्याला हे खूप एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स देऊ शकते. अर्थातच हजारो टक्के रिटर्न देणार नाही, कारण स्टॉक ऑलरेडी खूप जास्त वाढलेला आहे, त्यामुळे हजारो टक्के रिटर्न्स आपण ह्या ठिकाणी अपेक्षित त्याची अपेक्षा आपण ठेवू शकत नाही. पण एक ठीकठाक चांगले रिटर्न्स आपल्याला ही कंपनी म्हणजे ॲन्युअली सतरा अठरा टक्के रिटर्न्स ही ठिकाणी ऑन अन ॲव्हरेज कंपनी ही देऊ शकते असं मला या ठिकाणी वाटतंय. सो डेफिनेटली मित्रांनो हा स्टॉक तुम्ही खरेदी करू शकता लॉंग टर्ममध्ये, तुम्हाला ह्यामध्ये भिण्याची काहीच गरज नाही आहे. एक डिव्हिडंड घेतल्यानंतर तुम्ही ह्या स्टॉकमधून एक्झिट होऊ शकता. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.